Idea video अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाला सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील वाक्य बोलण्याची क्रियाकृती आणि सूचनेनुसार रंग भरण्याची वर्कशीट आणि तुमची सिक्रेट सुरक्षित ठेवा या व्हिडिओवर तुमचे अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. मातांना समोरासमोर उभे करा. दोन्ही मातांना छोटी पाण्याने भरलेली बाटली द्या आणि त्याला रशी बांधा. तसेच समान अंतरावर कागदाचे काही ग्लास ठेवा. आता दोन्ही मातांनी बाटलीने ग्लास उचलून एकमेकात जमा करून ठरवलेल्या रेषेपर्यंत पोहोचायचे आहे. जी माता सर्वात आधी रेषा पार करेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. मुलांना शाळेबरोबर घरी वर्गीकरण शिकवले तर त्यांची समज पक्की होईल. चला या व्हिडिओच्या मदतीने वर्गीकरण कसे करायचे ते समजून घेऊ. आकारांचे वर्गीकरण. मुलांना चौकोनी आकाराचे तीन कागद द्या, लहान, मध्यम, मोठे. प्रत्येक आकाराचे चार चार कार्ड घ्या. आता तुम्ही लहान एकत्र, मध्यमवाले एकत्र आणि मोठे चौकोन एकत्र ठेवा. आता सर्व कार्ड एकत्र करून मुलांकडून वर्गीकरण करून घ्या. ह्या क्रियाकृतीमुळे मूल तर्क लावण्यास शिकेल. या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. मुलांकडून चित्रवाचन करून घ्या आणि चित्रावर गोष्ट सांगण्यास प्रोत्साहन द्या. त्याचबरोबर दिलेले अक्षर आणि चित्रांची जोडी लावण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथेच संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू.
तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.